विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा 75वा सुवर्ण महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्ह्यातील दलित चळवळीतील कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. आपण जरा त्यांच्याशी जाणून घ्या, भारतीय संविधानाबद्दल कशाबद्दल साजरा केला.
सर्वप्रथम आज भारतीय संविधानाच्या 75वा वर्धापन दिनानिमित्त मी सर्व भारतीयांना, कोल्हापूरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. माझं नाव DG Bhaskar, संस्थापक अध्यक्ष, जनशक्ती महासंघ कोल्हापूर. आज 75 वर्षे पूर्ण होत असताना भारतीय संविधान आणि भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशभर गेल्या 75 वर्ष झाली या संविधानामुळं शेवटचा माणूससुद्धा आज सुरक्षित जे आहे त्याचं कारण भारतीय संविधान आहे. भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला बहाल केलं आणि आम्ही माणूस झालो, भारतीय झालो. ज्या व्यवस्थेनं आम्हाला कधी शाळेत जाऊ दिलं नाही त्या व्यवस्थेच्या छाताडावर बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं आणि म्हणून आज महाराचा पोरगा महार, चांभाराचा पोरगा चांभार, न्हाव्याचा पोरगा न्हावी अशी व्यवस्था असणारी आज प्रत्येक जाती धर्मामध्ये IAS, IPS आणि वकील, जज झालेली मुलं आपल्याला दिसत आहेत. त्याचं एकमेव कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं भारतीय संविधान आहे. आणि हे संविधान टिकवण्यासाठी आम्ही सर्व भारतीय निश्चितपणे काटेकोर प्रयत्न करू. आधीमध्ये काही लोक खडं टाकून संविधानाला आणि संविधानाचं महत्त्व कमी करण्यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु अशा भुरट्या लोकांना कसल्याही प्रकारची संधी देता कामा नये अशा पद्धतीचा संकल्प या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि भारतीय संविधानाला कुठल्याही प्रकारे धोका पोचणार नाही याची खबरदारी या देशातील संपूर्ण जाती धर्माच्या लोकांनी आणि तरुणांनी विशेष करून याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. कारण आज संविधानाचे विरोधकच देशामध्ये सत्तेवर आहेत आणि म्हणून देशातल्या स्त्री सुरक्षित नाही. आज देशामध्ये अनेक बाल हत्या होताना आपण पाहतो आहे. बलात्काराच्या केसेस अनेक व्हायला लागलेल्या आहेत. जातीय दंगे आणि जातीवादामुळं खेड्यापाड्यामध्ये लोक भयभीत झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज संपूर्ण हा देश जर सुरक्षित राहायचा असेल तर संविधान टिकलं पाहिजे आणि संविधान टिकण्याची जबाबदारी, टिकवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. सर्वांना या संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तमाम नागरिकांना भारतीय संविधानाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधानाचा दिन म्हणून साजरा करतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानामुळे खरोखरच खरोखरच सर्व नागरिकांना एक समान संधीची आणि एक जगण्याची एक नवीन आशा मिळालेली आहे. आज माझ्यासारख्या तृतीयपंथी समाजातील व्यक्तीला खरोखर जगण्याची आशा मिळाली ते म्हणजे पूर्ण आणि पूर्ण भारतीय संविधानामुळे. तर मी मनापासून धन्यवाद देईन की ह्या भारतीय संविधानासाठी. आणि माझी तमाम नागरिकांना अशी विनंती असेल की आपणसुद्धा इथून पुढं तृतीयपंथी समाजाविषयी भेदभाव न बाळगता आपणही सुद्धा एकोप्याने राहिलं पाहिजे. कारण भारतीय संविधानामध्ये स्त्री, पुरुष आणि इतर असं नाही आहे, तर आपण सर्व भारतीय असा जो उल्लेख आहे तर तो खरोखर सर्वांनी आत्मसात आणला पाहिजे. आणि परत एकदा भारतीय संविधानानिमित्त सर्वांना शुभेच्छा.
प्रथमतः सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज आम्ही स्वाभिमानानं, अभिमानानं जर जगत आहोत ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळं. संविधानाच्या पूर्वी म्हणजे गेल्या 75 वर्षाच्या अगोदर माणूस म्हणून जगण्याची सुद्धा आम्हाला सुविधा नव्हती. ती या संविधानानं जगण्याची मुभा आणि आमचे अधिकार प्राप्त करून घेण्याची मुभा आम्हाला या संविधानानं दिलेली आहे. जर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं आणि अन्यथा कुठल्या इतर धर्मातल्या म्हणा किंवा भारतातल्या कुठल्या तरी एका नागरिकानं जर लिहिलं असतं तर त्यानं फक्त त्याच्या धर्माचा विचार केला असता. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे, भारतातल्या 6000 जातींचा विचार करून संविधान लिहिलेलं आहे. त्या 6000 जातींना न्याय आणि समता प्राप्त करून देण्याचं काम या संविधानामुळं दिलेलं आहे. आज कोल्हापूरकर म्हणून मला अभिमान आहे, कारण या ऐतिहासिक बिंदू चौकामधून बाबासाहेबांच्या हयातीतल्या पुतळ्याला अभिवादन करून हा दिवस आम्ही साजरा करतो आहोत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं आणि आमच्या सर्व बांधवांच्या वतीनं सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज 26 नोव्हेंबर संविधान दिनाच्या सर्वप्रथम सर्व भारतीयांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. माझी एकच इच्छा आहे की हर घर संविधान हे अवश्य असलं पाहिजे, कारण की प्रत्येक एक एक शब्दाचा अर्थ प्रत्येकाला माहिती पाहिजे, संविधान म्हणजे काय. कारण की आज आपण जे भारत देशात जे काही आपण फिरतो, वागतो, बोलतो ते फक्त संविधानामुळे आहे. प्रत्येकाला संविधान हे अंगीकृत करायला पाहिजे, हीच माझी मनापासून इच्छा आहे.
अमृत महोत्सवी दिन आहे. भारतीय राज्यघटना या दिवशी स्वीकारली गेली आणि भारतीय राज्यघटना हा या आपल्या देशाचा आत्मा आहे. धर्मनिरपेक्षता, समता या सर्वावर आधारित ही जी संविधान आहे, भारतीय राज्यघटना आहे, याचा आम्हाला एक भारतीय म्हणून निश्चितच आदर आहे आणि अभिमानसुद्धा आहे.
1949 रोजी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा पूर्ण करून संविधान पूर्ण करण्याचं काम केलेलं होतं. आज त्याला जवळजवळ 75-76 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ऐतिहासिक अशा बिंदू चौकामध्ये, जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातला सगळ्यात पहिला पुतळा इथं स्थापन झालेला होता, त्यांना अभिवादन करून घटनेचं या ठिकाणी घटनेलासुद्धा अभिवादन केलेलं आहे. घटनेचं संविधानाचे वाचन आम्ही केलेलं आहे आणि हे समाजामध्ये रुजवण्यासाठी काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्याचा आमचा प्रयत्न आहे. खरं पाहता या संविधानाचा सन्मान आणि आदर करण्याचं काम देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांनी जेव्हापासून ते गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून केलेलं आहे. जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हा हत्तीवरती संविधानाची प्रत ठेवून त्यांनी खूप मोठी मिरवणूक काढलेली होती. जबकी काँग्रेस या देशामध्ये 68 वर्ष राज्य करत होतं, कधीही त्यांनी या 26 नोव्हेंबरचा आदर केला नाही किंवा या थोर पुरुषांना किंवा या संविधानाचं कधी स्मरणसुद्धा करण्याचं काम त्यांनी केलेलं नाही. परंतु प्रत्येक वर्षी, म्हणजे तुमच्या लक्षात असेल, 2014 साली ज्यावेळी सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजी पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले त्यावेळी पार्लमेंटमध्ये जाण्याच्या पूर्वी त्यांनी पार्लमेंटमध्ये असणाऱ्या संविधानाच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन मग त्यांनी पार्लमेंटमध्ये प्रवेश केलेला होता. आणि देशभर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा दिवस साजरा केला जातो, सन्मान केला जातो. आज या निमित्तानं शाळांमध्ये संविधानाची वाटप होतं. या दिनानिमित्त संविधानाच्या संदर्भात काही मुलांचे प्रश्न परीक्षा घेतल्या जातात. अशा पद्धतीनं आम्ही समाजामध्ये हे रुजवण्याचं काम करतो. काँग्रेसनं गेल्या 2-4 वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल की संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार म्हणून एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न 2024च्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं त्यांनी केलेला होता. परंतु जे पुस्तक राहुल गांधीजी घेऊन फिरतात, ते लाल पुस्तक दाखवतात, ते संविधान नाही आहे, ते कोरं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये आज जर उघडून बघितलं तर काही लिहिलेलं नाही आहे. परंतु लोकांमध्ये आपण यशस्वी होऊ शकत नसल्यामुळं फेक नरेटिव्ह पसरून काय पदरात पडते का हा त्यांचा केविलवाना प्रयत्न त्यांनी केलेला होता. परंतु भारतीय जनता पार्टी हे समाजामध्ये काम करणारा पक्ष आहे, संविधानावर चालणारा पक्ष आहे, गोरगरिबांना मदत करणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि देशभर भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे. परवा बिहारचा निकाल आपण पाहिला, ऐतिहासिक विजय बिहारमध्ये मिळाला. महाराष्ट्राच्या निवडणुका गेल्या वर्षी झाला, ऐतिहासिक विजय मिळाला. संविधानाचा सन्मान केल्यामुळंच भारतीय जनता पार्टी प्रत्येक राज्यामध्ये स्थापित होत चाललेली आहे असं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे.
याचा अर्थ म्हणजे संविधान सुरक्षित आहे सगळं.
भारतीय जनता पार्टीचं सरकार असल्यामुळं संविधान या देशामध्ये सुरक्षित आहे. जगभरामध्ये भारत हा सर्वात बलशाही लोकशाही जपणारा देश म्हणून जे ओळखलं जातं ते या संविधानामुळं ओळखलं जातं आणि म्हणून या संविधानाला सुद्धा त्याच पद्धतीचा आदर करण्याचं काम आमचं केंद्र सरकार आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक करत आहोत.
संविधानाचा जो संविधान दिन आहे, संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या निमित्तानं जगातील जी सर्वात मोठी लोकशाही आहे ही आज आपल्या देशाला मिळालेली आहे.
26 जानेवारी 1949ला भारतीय संविधान पूर्ण झालं आणि त्याचा अंमल हा 26 जानेवारी 1950पासून सुरू झाला. आणि त्यामुळं संविधानामुळं या देशामध्ये अनेक जातीचे, अनेक धर्माचे, अनेक पंथाचे, अनेक विचाराचे लोक असूनसुद्धा या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही बहाल केलेली आहे या संविधानाच्या माध्यमातून. आणि त्यामुळं संविधानातील तत्वानुसार आज आपला देश चालावा अशी सामान्य नागरिकाची अपेक्षा आहे. तथापि <clears throat> आज या संविधान दिनाच्या निमित्तानं संविधानाचे मारेकरी असलेले लोक हे राज्यकर्ते बनलेले आहेत आणि या राज्यकर्त्यांनी घटना ही आतून पोखरलेली आहे किंवा संविधान आतून पोखरलेलं आहे. आणि त्यामुळं या देशातील लोकशाहीवादी लोकांनी, फुलेशाहू आंबेडकरांना मानणाऱ्या लोकांनी या देशातली लोकशाही मजबूत करायची असेल तर या देशामध्ये संविधान वाचलं पाहिजे आणि संविधानाला विरोध करणारी ज्या शक्ती आहेत या शक्तीला पूर्णपणे बिमोड करण्याचा प्रयत्न हे लोकांनी करावा, अशा प्रकारचं मी महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी या आपल्या भावना व्यक्त करत आहे. धन्यवाद. जय भीम.
आपला भारत देश हा जगातला एकमेव असा मोठा लोकशाही प्रधान देश आहे आणि जगसुद्धा आत्ता आपल्याकडे आश्चर्यानं अशा दृष्टिकोनातून पाहतं आहे की एवढा मोठा देश, हजारो भाषा, हजारो जाती आणि हजारो संस्कृती असणारा देश एका ह्याच्यामध्ये गुंफला गेलेला आहे, एका हारामध्ये, एका मालामध्ये. तर हा कसा झाला असेल? तर इथली संस्कृती अशी आहे की एकमेका करू सहाय्य, बहुजन हिताय बहुजन सुखाय, अशा पद्धतीनं दुसऱ्याला मदत करायची, दुसऱ्याचा द्वेष करायचा नाही. आणि या सगळ्याचा विचार करून माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्या देशाचा पारंपरिक इतिहासाचा अभ्यास करून एक अशी आदर्श अशी केलेली आहे, घटना केलेली आहे, ज्याला आपण संविधान म्हणतोय, तो संविधानाचा आज 75 वर्षे पूर्ण केलेले आहेत. परंतु या 75 वर्षामध्ये आम्ही काय गमवलं आणि काय कमवलं असा आता आपल्या सामान्यांच्या पुढं प्रश्न झालेला आहे की एकमेकांच्यामध्ये इतकं असंतोषाचं आणि जातीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा वेळेला एक सामान्य नागरिक या नात्यानं आपण जर संविधानामध्ये प्रचंड ताकद आहे, परंतु नुसती ताकद आहे म्हणून त्या संविधान चालणार नाही. तुम्ही आम्ही जी लोकशाही प्रेम करणारे, जी विचाराची माणसं आहोत, यांनी आपण एकत्र येऊन हे संविधान आपण कशा पद्धतीने जपलं पाहिजे आणि ह्या देशाला त्या दृष्टिकोनातून एक लोकशाहीचा आदर्श देश म्हणून पाहिलं जावं असं मला वाटतंय. आणि त्यामध्ये आपला एकजूट ही महत्त्वाची आहे.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचं आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अनियमित अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय संविधान.